राज्यात गेल्या 4 दिवसांपासून अवकाळी पावसाचा धुमाकूळ असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यातच आज वादळी वाऱ्यासह राजधानी मुंबईत पावसाच्या तडाख्यात सापडल्याचं दिसून आले. काही वेळाच्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मुंबईतील घाटकोपर, वडाळा, भायखळा परिसरात अपघाताच्या अनेक घटना घडल्या. यामध्ये घाटकोपर येथील पेट्रोल पंपावर महाकाय होर्डिंग कोसळल्याने तब्बल 70 ते 80 चारचाकी गाड्या या बॅनरखाली अडकल्या. दुसरीकडे वडाळ्यातही टॉवर कोसळून काही वाहनं टॉवरखाली अडकली आहेत. मुंबईत सोसाट्याच्या वाऱ्यासह वरुण राजा काही वेळासाठी आला आणि काही ठिकाणी थरकाप उडवून गेला, अशी परिस्थिती वादळी वाऱ्यानंतर निर्माण झाली होती. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. त्यामुळे मुंबईतील सार्वजनिक वाहतूक सेवेवरही त्याचा परिणाम झाला. मुंबई मेट्रो, मध्य रेल्वे सेवाही विस्कळीत झाली होती, तर विमान सेवेची धावपट्टी काही वेळासाठी बंद ठेवण्यात आली होती. मुंबईतील घाटकोपर परिसरात एक महाकाय बॅनर पडून मोठं नुकसान झालंय. पेट्रोल पंपावरचं हे बॅनर कोसळल्याने पेट्रोल पंपाचं नुकसान झालं असून बॅनर खाली तब्बल 70 ते 80 वाहनं अडकली आहेत. या वाहनांचंही मोठं नुकसान झालंय. येथील पेट्रोल पंपाखाली बाईक आणि रिक्षा चालक अडकले होते. गॅस कटरच्या माध्यमातून अग्निशामक दलाच्या जवानांनी त्यांना बाहेर काढलं. विशेष म्हणजे हे बॅनर हटवण्यासाठी महापालिकेने 2 दिवसांपूर्वीच संबंधितास नोटीस बजावली होती, अशी माहितीही भाजप नेते किरीट सोमय्या यांनी फोनवरून बोलताना दिली. या दरम्यान अनेक ठिकाणी अपघाताच्या घटना घडल्या आहेत. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.